आता आषाढी यात्रा अतिशय जवळ आलेली आहे. गेले 1.5 महिन्यापासून सर्व यंत्रणा, अधिकारी, पदाधिकारी, राजकीय व्यक्ती, स्वयंसेवी संस्था याच्यामध्ये प्रत्येक टप्प्यावर आपापलं नियोजन पार पाडण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत. विविध पालखी तळांवर द्यायच्या सुविधा त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत त्याची कारवाई अंतिम टप्प्यात आहे. शेवटी पंढरपूर नगर परिषदेमध्ये देखील रस्ते दुरुस्ती असेल, 65 एकर भक्तिसागरमध्ये दिंड्यांना जागा देऊन त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल, अतिक्रमण काढून भाविकांना जास्तीत जास्त सुखकर हा सोहळा पार पाडता यावा याच्यासाठी प्रयत्न असतील, तर हे आमचे सगळ्यांचे प्रयत्न आता अंतिम टप्प्यात आलेले आहेत. आता पालखी सोहळा काही दिवसातच, म्हणजे येत्या 1-2 दिवसातच आपल्या सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करेल. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची कामं संपून निर्विघ्नपणे हा सर्व आषाढी यात्रेचा जो आपला महाराष्ट्रातला सगळ्यात महत्त्वाचा उत्सव आहे, तो पार पाडण्यासाठी आम्ही सर्व अधिकारी, पदाधिकारी कटिबद्ध आहोत. श्री विठुरायाच्या कृपेनं ही यात्रा यशस्वीरित्या निर्विघ्नपणे पार पडेल अशी आशा वाटते.
Okay, thank you.
BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.